कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. तुतारी एक्सप्रेसमध्ये टीसीच्या सतर्कतेमुळे लहान बालकाची अपहरणकर्त्यापासून सुटका. खड्डेमय रस्त्यांमुळे प्रवासी त्रस्त, अलिबाग महामार्गाची दुर्दशा, चालकाचे डबक्यात अनोखे आंदोलन, सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न. पद्मश्री अशोक सराफ यांचा उलवे येथील भूमिपुत्र भवन येथे सपत्नीक भव्य नागरी सत्कार सोहळा. आणि भैरवगडाच्या पायथ्याशी जिद्दीची शेती, पंच्याहत्तर वर्षीय शेतकऱ्यांचे नाचणी पीक, वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी शोधली एक अनोखी युक्ती. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईहून vaibhavwad कडे जाणाऱ्या तुतारी एक्सप्रेसमध्ये एका अपहृत बालकाची सुटका करण्यात आलेली आहे. दादर स्थानकावरून सतरा सप्टेंबरच्या रात्री ही घटना घडली असून रेल्वेतील टी सी संदीप चव्हाण यांच्या सतर्कतेमुळे हे शक्य झाले आहे. रात्रीच्या वेळी एस टू डब्यात कर्तव्यावरती असताना टी सी संदीप चव्हाण यांना एक व्यक्ती लहान मुलासोबत संशयास्पदरित्या दिसली. संशयिताकडे तिकीट नसणे आणि मुलासोबत विचित्र वर्तन पाहून चव्हाण यांनी अधिक चौकशी केली. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी तातडीने नियंत्रण कक्षाला माहिती दिली. संशयित पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना टी सी चव्हाण आणि काही प्रवाशांनी त्याला पकडून ठेवले. माहिती मिळताच ठाणे लोहमार्ग पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी संशयित अमोल उदलकर याला ताब्यात घेतले. चौकशीअंती या दोन वर्षाच्या बालकाचे मुंबईतील के ई एम रुग्णालयातून अपहरण झाल्याचे निष्पन्न झाले. आई रुग्णालयात असताना आजीजवळून आयुष नावाच्या या बालकाला पळवून नेण्यात आले होते. सुटका झालेल्या बालकाला वैद्यकीय तपासणी करून सध्या जननी आशिष चॅरिटेबल ट्रस्टकडे सुपूर्त करण्यात आले आहे. आरोपीला भोईवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून टी सी संदीप चव्हाण आणि लोहमार्ग पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अलिबाग वडखळ महामार्गाची दुरावस्था प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. वर्षभरातच या महामार्गावरती मोठे मोठे खड्डे पडले असून पावसाचे पाणी साचल्याने त्यांचे रूपांतर आता डबक्यामध्ये झालेले आहे. याच डबक्यांमुळे होणारा त्रास आणि अपघातांचे भय घेऊनच वाहन चालकांना दररोज प्रवास करावा लागतोय. या दुरावस्थेकडे सरकारचे आणि लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी आज एका अनोख्या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. एका वाहन चालकाने रस्त्यावरच्या याच डबक्यामध्ये उतरून अक्षरशः पोहून आपला निषेध नोंदवलाय. तुम्ही आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, मग आम्ही तुमच्या विकासाच्या दाव्यावरती कसे विश्वास ठेवायचे, असा संतप्त सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. अलिबाग हे जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. या पर्यटन स्थळाकडे येणारा हा मुख्य मार्ग असल्याने अनेक पर्यटकही या खड्डेमय रस्त्यांमुळे त्रस्त झालेले आहेत. चांगल्या रस्त्याअभावी पर्यटन व्यवसायावरही विपरीत परिणाम होत आहे. तातडीने या महामार्गाची दुरुस्ती करून प्रवाशांना सुरक्षित आणि सुखकर प्रवासाची सोय उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
दर सोमवार ते शुक्रवार आम्ही या रस्त्यावर रोजच्या येणे जाणं करतो, तरी पण आमच्याकडे सरकार या रस्त्याकडे लक्ष देत नाही. फक्त मतदान आलं का त्या दिवशी चार दिवस ते आठ दिवस मतदान आम्हाला जो उभा असतो तो आम्हाला राजा समजतो, आमच्याला काय काय आश्वासन देतो, पण हे झाल्यानंतर आम्हाला एक भिकाऱ्यासारखे समजून टाकतात. तीन वर्ष पाच वर्ष हा रस्ता असाच आहे, काही वर्ष झाली हा रस्ता असा आहे, कोण लक्ष पण देत नाही रस्त्याकडे. किती निवेदनं दिली, काय दिलं तरी पावसाचं निमित्त सांगतात आणि रस्त्याचं काम खोळंब झालं दाखवतात.
मग आज तुम्ही ह्याच्यात काय केलं?
ह्याच्यात आम्ही आज निषेध रचवला आहे आंघोळ करून की स्विमिंग पूलचे टपके झालेले आहेत इथे, स्विमिंग पूल स्विमिंग पूलचा निषेध केला आम्ही. अजून काय करायचं सांगा सरकारला.
मराठी चित्रपटसृष्टीचे बादशहा पद्मश्री अशोक सराफ यांचा उलवे येथील भूमिपुत्र भवन येथे नुकताच सपत्नीक भव्य नागरी सत्कार सोहळा पार पडला. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेने आयोजित केलेल्या या सोहळ्यामध्ये बोलताना अशोक सराफ यांनी रसिकांचे आणि त्यांच्या आयुष्यातील सहचारणीचे निवेदिता सराफ यांचे मनापासून आभार मानलेत. आपल्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले की माझी अभिनय क्षेत्रातील वाटचाल केवळ रसिकांमुळेच सुरू आहे. रसिक प्रेक्षक माझे मायबाप आहेत. माझ्या आयुष्यात निवेदिता आल्या आणि माझे आयुष्यच उजळून गेले. महाराष्ट्राच्या जनतेने दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. उलवे येथे झालेला हा माझा नागरी सत्कार मी आयुष्यभर विसरणार नाही, असेही ते म्हणाले आहेत. या प्रसंगी महेंद्र शेठ घरत यांच्या प्रेमातही आपण पडल्याचे त्यांनी गमतीने सांगितले.
महाराष्ट्राच्या चित्रपटसृष्टी म्हणा, नाट्यसृष्टी म्हणा, यामध्ये कुठलाही ज्युनियर आणि सिनियर कलाकार असा एकही नाही की ज्याच्या मनामध्ये अशोक सराफांच्या विषयी आपुलकीचा भाव नाही. या माणसाने सगळ्यांवर प्रेम केलं, सगळ्यांना मार्गदर्शन केलं. ज्या ज्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात त्यावेळेला ज्युनियर का असलेल्या कलाकारांच्या माध्यमातून जे अभिनेते आहेत त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला अशोकजी सराफांच्या विषयी गौरवाचे उद्गार काढले जातात, आपलेपणाचे त्या ठिकाणी विचार मांडले जातात, त्यावेळेला या माणसाचं मोठेपण आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं.
साहित्य, संस्कृती, प्रत्येक माणसाला माणसाचं महाराष्ट्रीयन माणूस जो आहे त्याला अभिमान वाटावं अशा प्रकारचं काम त्यांनी केलंय आणि आपल्याला शिकवण त्यांनी दिली. हे अशोक सराफ साहेब आहेत. मी त्यांना मनापासून वंदन करतो.
प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांची एक वेगळी जागा आहे. पण खरंच तुम्ही सगळ्यांच्या करता अगदी महाराष्ट्राला वेड लावलंय, महाराष्ट्राबाहेरच्या लोकांना सुद्धा वेड लावलेलं आहे ह्या नाट्याचं, ह्या सिनेमाचं. आणि खरा महाराष्ट्रीयन माणूस तुम्ही घडवलाय, दाखवलाय आणि त्यामुळं तुम्हाला खऱ्या अर्थानं शतायुष्य व्हावं. आता तुम्ही पंच्याहत्तरी पालटले, अठ्ठ्याहत्तर वर गेले, पण शतायुष्य व्हायचं असंच यावं आणि शेवटच्या घटकेपर्यंत म्हणजे स्टेजवरती तुमचं रूप आम्हाला दिसावं अशा प्रकारची देवाकडे प्रार्थना करतो आणि मध्येच भाषणाचे मी थोडक्यात थांबवतो.
आणि आज त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यामध्ये असणारं कॅरेक्टर आणि त्यांचं वय काही फरक वाटत नाही. तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे झालात असं काहीच वाटत नाही तुमच्याकडे बघून. तुम्हाला परमेश्वराने खूप उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो की महाराष्ट्राला अशा प्रकारचं एक नेतृत्व, सिनेमातलं नेतृत्व मिळावं आणि त्यांनी सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवावं अशा प्रकारचं कर्तृत्ववान नेतृत्व आम्हाला मिळालं. पूर्वीच्या काळी खूप लोक होते, पण आजच्या ह्या काळामध्ये अशोक सराफांच्या सारखा एक अभिनय प्राप्त अशा प्रकारचा ॲक्टर आम्हाला मिळाला आणि तो सतत हसवत राहतो. आणि हसवत असताना दुसऱ्या कलाकारांना देखील पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. आज त्यांचे जोडीदार लक्ष्मीकांत बेर्डे, आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्याबरोबर ती जोडी काय होती ते ठरवून बोलायचे का न ठरवून बोलायचे कळत नसत, पण ते अतिशय बेसुमार अशा प्रकारचं हसून टाकायचे.
महाराष्ट्रातल्या कलाक्षेत्रातली सहा दशकं ज्यांच्या सिद्धहस्त अभिनयाने उभ्या महाराष्ट्राच्या तीन चार पिढीने निश्चितपणाने अनुभवली, ज्यांना आज राज्य सरकारने सर्वोच्च मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला आणि पद्मश्री पुरस्काराने अलीकडच्या कालावधीमध्ये सन्मानित झाले. अशोकजी, तुम्ही आज रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलात. माझ्या जिल्ह्यातील जनतेच्या वतीने खासदार म्हणून मी सुरुवातीलाच आपलं अंतःकरणापासून आपलं आणि बहिणींचं स्वागत या ठिकाणी करतो. आपला कलेचा आविष्कार सगळ्या राष्ट्र <clears throat> रसिक प्रेक्षकांनी दीर्घकाळ निश्चितपणाने अनुभवलेला आहे आणि अनुभवत असताना अभिनयातली सहजता, विनोद बुद्धी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करत असतानाच आपलं अभिनव कौशल्य ज्या पद्धतीने आपण सादर केलं, महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रतिदेश कलावंत असू शकतील, आहे ते उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा घडतील, पण अशोक सराफ होणे नाही एवढं मात्र नक्कीच आवर्जून या ठिकाणी सांगेन.
मी खरोखरच आज आनंदात आहे की खरोखरच माझ्या दृष्टीने हा इतका मोठा सत्कार वाटतो मला की असे लोक भेटावे जे इतके वेळ थांबून इतका इतक्या गर्दीने इथं यावे, या मोठ्या लोकांनी इथे जमावं आणि शेवटपर्यंत थांबावं, ही फार मोठी गोष्ट आहे हो. माणसांना असं कधी प्रेम नाही मिळत. मला तर प्रत्येक पावला पावलाला मला प्रत्येक मराठी माणसाकडून प्रेम मिळालेलं आहे. म्हणजे मी कुठल्या शब्दात ते सांगू आणि कुठल्या शब्दात ते व्यक्त करू हेच मला कळत नाही आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊन तुम्ही फक्त माझं नाव म्हणा, ओळखलं नाही असं नाही होत. काय केवढी मोठी गोष्ट आहे होई. म्हणजे किती किती मी भाग्यवान आहे बघा.
लांजा शहरात सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. पाटीदार समाजाच्या वतीने हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे भक्तिमय वातावरण नवरात्रोत्सवात साजरं केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण परिसर चैतन्याने भरलेला आहे. या सोहळ्यात लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. मंदिरात देवीच्या मनोभावे पूजा अर्चना आणि आरती केली जाते. त्यानंतर पारंपरिक दांडिया खेळण्याचा आनंद घेतला जातो. रंगीबेरंगी वेशभूषा केलेले युवक युवती आणि ज्येष्ठ नागरिकही गरब्याच्या तालावरती थिरकताना दिसतात. हे दृश्य पाहण्यासारखे असते. गेली तब्बल छत्तीस वर्षे पाटीदार समाज ही परंपरा अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने जपत आहेत. आजची तरुण पिढीही यात सक्रियपणे सहभागी होऊन ही गौरवशाली परंपरा मोठ्या आनंदाने पुढे घेऊन जात आहे. या उत्सवातून समाजातील एकोपा, संस्कृतीचे जतन आणि धार्मिक सलोख्याचे सुंदर दर्शन घडत आहे. नवरात्रोत्सवाच्या या नऊ दिवसांचे लांजात एकाच वेळी सकारात्मक ऊर्जा आणि भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत आहे.
लांजा पाटीदार समाज लांजा या समाजाची दरवर्षाप्रमाणे गेली पस्तीस वर्षे झाली आमचा हा पारंपरिक पद्धतीने नवरात्री उत्सव आम्ही साजरा करतो. आमच्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय दिनेशभाई, विनोदभाई तसेच समस्त समाज एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने आमचा हा नवरात्री उत्सव आम्ही साजरा करत असतो. प्रथम देवीची आरती करतो, त्यानंतर पारंपरिक पद्धतीने अबालवृद्ध एकत्र होऊन गरबा नृत्य करतो आणि या गरबा नृत्याचा मनसोक्त आनंद घेतो. अशाच पद्धतीनं वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आम्ही इथं देवीच्या आशीर्वादाने करत राहू अशी देवीचरणी प्रार्थना करतो. आणि थांबतो. धन्यवाद.
चिपळूण तालुक्यातील भैरवगडाच्या पायथ्याशी जिथे शेती करणे कठीण वाटते तिथे पंच्याहत्तर वर्षांचे दत्ताराम धामणकर आणि काशीराम निकम तसेच पंचावन्न वर्षांचे राजाराम धामणकर यांनी कष्टाचे एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिलेले आहे. दुर्गम डोंगर उतारावरही हे शेतकरी नाचणी, वरईसारखे पौष्टिक तृणधान्य यशस्वीपणे पिकवत आहेत. अनेक जण शेती पडीक सोडून देतात, पण या तिघांनी जिद्द सोडलेली नाही. मे महिन्यापासून ते वर्षभर पारंपरिक पद्धतीने अथक मेहनत करतात. वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी एक अनोखी युक्ती शोधली आहे. रिकाम्या काचेच्या बाटल्यांना खिळे लावून ते शेतात लावतात. हवेच्या झोताने होणाऱ्या आवाजामुळे प्राणी दूर राहतात. ही त्यांची शून्य खर्चातील कल्पकता खरंच कौतुकास्पद आहे. दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष होते, ज्यात श्री अन्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाचणीने महत्त्व अधोरेखित झालेले आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम, फायबर आणि लोह भरपूर प्रमाणात असते, जे सर्वांसाठी उपयुक्त आहे. कृषी विभागही शेतकऱ्यांना नाचणी लागवडीसाठी प्रोत्साहन देत आहे. या जिद्दीने शेतकऱ्यांची कथा केवळ त्यांच्या कष्टाची नाहीये, तर इतरांना प्रेरणा देणारी आणि निरोगी आहाराकडे वळवणारी एक महत्त्वाची कहाणी आहे.
माझे नाव काशीराम देवजी निकम, गाव पाते, पंच्याहत्तर. वरी नाहीच मी कधी हल्ली. कांग आणि नाचणी फक्त आम्ही अलग नाही पेरत, दाण्यातच वापरले असतात आतमध्ये पेरता वेळी.
बर बर
रोज पहिली रान तोडणी असते, पण वीस पंचवीस दिवसांनी ती जाणणी असते.
बर बर.
परत ते पाटे टाकायचे पाटी, त्याच्यानंतर झालं ते हरलं काढायचे, हरलं आहेत ना पाणी वलवायला इकडे तिकडे हरल्या लावाया ते करायचं. नंतर पेरणी करायची. पेरणी केल्यानंतर लावणीच्या अगोदर झाड का लागतं, झाड कापा. नंतर ती बेनणी, बेनणी असेल ती नसेल तिथं वाप टाकायची आतमध्ये ती बेनणी. आता दुसरी बिवाल आता काढाय, गवत काढता आणि काढायचं आणि त्याला बिवाल म्हणतात. दुसरी झाडी काढून ही गुंडून ठेवायची अशी. नंतर कापणी, ह्यातून राहायला ते हे बघा रोग पडला आहे बघितलं पिवळं असं. ती इंधन आहे, सांबरं ये डुकरं ये उंदीर त्या राहायला तर पदार्थ आमचं.
तुमचं नाव सांगा.
दत्ताराम बाबू धामणकर, वय पंच्याहत्तर.
किती वर्षापासून शेती करताय?
हे वयाच्या बाराव्या वर्षापासून करतो.
बर. काय लावता शेतामध्ये?
ना नाचणी लावतो, वरी वरी करतो, हे काम करतो. हे
वर्षाला किती होतं उत्पन्न?
वर्षाला पीक आलं तर खरेदी खरेदी होतं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शिवकुमार सदाफुले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रत्नागिरी. आज आपण चिपळूण तालुक्यातील पाथे या गावामध्ये आलेलो आहोत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळपास नऊ हजार हेक्टर क्षेत्रावरती नाचणीचं पीक या ठिकाणी घेतलं जात होतं. दरम्यानच्या कालावधीमध्ये हे क्षेत्र आता पाच हजार शंभर हेक्टर क्षेत्र आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरे केले गेले. हे वर्ष साजरे करत असताना यामध्ये ज्या पिकांचा समावेश होतो ती पिके म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, राळा, कोडो, कुटकी, सावा अशा प्रकारे या पिकांचा यामध्ये समावेश होतो. मूळतः ही पिके ही कमी पाण्यावरती येणारी, डोंगर उतारावर डोंगर उतारावर येणारी, तसेच याच्यामध्ये कमी खत पाण्यावर येणारी अशी पिकं आहेत. नाचणी हे पीक खूप महत्त्वाचे पीक आहे. यामध्ये कॅल्शियम युक्त आहार आहे हा. यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात, तसेच याच्यामध्ये लोहाचं प्रमाण देखील जास्त आहे. तसेच याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे याचा आहारामध्ये खूप चांगला वापर आहे. जसे की विविध पोटाचे विकार असतील, हृदयाचे विकार असतील, अशा प्रकारच्या सर्व आजारांवरती पौष्टिक तृणधान्य नाचणी ही पीक खूप महत्त्वाचे आहे. आपण चालू वर्षी जिल्हा नियोजन निधीमधून चार पॉईंट पस्तीस मेट्रिक टन एवढे नाचणीचे बियाणे शेतकऱ्यांसाठी वितरित केले.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण पाते, तालुका चिपळूण या अतिशय दुर्गम भैरवगडच्या पायथ्याशी एक नाचणीची शेती केलेली या ठिकाणी आलेलो आहे. आपले जे शेतकरी आहे ते पूर्वजांपासून डोंगर उतारावर जे आहे ती नाचणीची लागवड करत आहे. हे जे पीक आहे नाचणीचं, या ठिकाणची जी शेती होत आहे याचा एक आदर्श घ्यावा, ते पीक आपल्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात घ्यावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण <clears throat> Chiplun तालुक्यातील म्हणजे तळवडे गावातील एक महसूल गाव आहे पाते. अतिशय दुर्गम भागात हे गाव आहे. या गावामध्ये इथे एक नाचणीचा एक मोठा प्लॉट एक नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी हे शेतकरी करत असतात. हा थोडासा दुर्लक्षित एरिया आहे असा दुर्गम भागातला. चालू वर्षी म्हणजे आम्ही शासनामार्फत ह्या शेतकऱ्यांशी भेट घेऊन ह्या शेतकऱ्यांचा एक असा ग्रुप गट तयार करून त्यांना थोडंसं प्रोत्साहित करून ही नाचणीची शेतीचा एक साधारणपणे दोन हेक्टर एरिया भरेल असा एक एकत्रच असा प्रात्यक्षिक टाईप डेमो आम्ही घेतला होता आणि तो आज आपण इथं पाहत आहोत. <clears throat> हे शेतकरी प्रत्येक वर्षी नाचणीचं पीक हे प्रमुख पीक म्हणून घेतात. अशा आपल्या दोन काचेच्या बाटल्या, त्या काचेच्या बाटल्याच्या मध्ये एक असा लोखंडी खिळा, अशा प्रकारचे एक गावठी जुगाड त्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचे एक जुगाड करून ते रात्री हवेबरोबर तो खिळा त्या दोन बाटल्यांना आपटतो आणि एक वेगळा ध्वनी तयार होतो. त्या आवाजानं वन्य प्राणी त्या एरियात येत नाही.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.